रायगड जिल्हा सेवानिवृत्तांच्या संघटनेची वार्षिक सभा उत्साहात संपन्न. रायगड जिल्हा सेवानिवृत्तांच्या संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ येथे संपन्न झाली. या सभेसाठी रायगड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेसाठी संस्थेचे राज्य सरचिटणीस लक्ष्मण डेबे, जिल्हाध्यक्ष धुरंधर मडवी, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.